आजच्या बैठकीतून नेमकं निष्पन्न काय होतंय आणि आपण आंदोलनावरती ठाम आहात, मग याला सर्व एस टीतील कर्मचारी संघटनांचा पाठिंबा आहे का, की यातही काही अधिक उणे आहे?
आज आमची सुनील भाऊंनी सांगितल्या त्या मुद्द्यावरती विस्तृत अशी चर्चा कृती समितीची झाली. ज्या दिवशी कृती समिती स्थापन झाली त्या दिवशी एकूण बारा संघटनांनी नोटीसवरती सह्या केल्या होत्या. आज त्यामध्ये चार संघटनांची परत भर झालेली. एकूणच सांगायचं काय तर या राज्यामध्ये जेवढ्या काही परिश्रमिक संघटना आहेत त्या संघटना कृती समितीच्या बॅनरखाली एकत्रितरित्या एस टी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नावरती लढण्यासाठी आता उत्सुक झालेल्या आहेत. आम्ही यापूर्वीच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की आम्हाला कुठलंही राजकारण नाही करायचं. आम्ही सगळ्या पक्षाच्या संघटना एकत्रित घेऊन, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची संघटना आमच्यासोबत आहे, देवेंद्रजींची संघटना आमच्यासोबत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची संघटना आमच्यासोबत आहेत, कास्ट्राईबच्या सगळ्या संघटना आमच्यासोबत आहेत, काँग्रेसच्या सगळ्या संघटना आमच्यासोबत आहे. एकूणच सांगायचं काय तर जे सत्तेत आहेत त्यांच्याही संघटना आहेत, सत्तेत नाहीत त्यांच्याही संघटना आहेत, पण आम्हाला राजकारण न करता केवळ आणि केवळ मान्य केलेल्या प्रश्नावरती आम्हाला लढा द्यायचा आहे. आता हा लढा कुठपर्यंत द्यायचा आहे, कसा द्यायचा आहे, हा तुमचा प्रश्न आहे. खरं तर आज व्ही सी एम डी साहेबांना आम्ही सांगितलं की यामध्ये आजच्या बैठकीकडे राज्यातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अतिशय तीव्र भावना लोकांच्या आहेत. दिवाळीच्या पूर्वी आता मुंबई महापालिकेचं आजच्याच पेपरला आहे, मोठीच्या मोठी बातमी आहे की त्यांची दिवाळी आनंदात जाणार आहे, मग बेस्टची आनंदात जाणार आहे, एम एस सी बीच्या आनंदात जाणार आहे. एस टी कामगारांनीच नेमकं कोणाचं घोडं मारलं हे कळायला आम्हाला मार्ग नाही. आणि म्हणून एकत्रितरित्या आम्ही सर्वांनी एकत्रित लढायचं ठरलेलं आहे. आज कुसेकर साहेबांना आमच्या भावना सगळ्या कळवल्या, ज्यामध्ये आता आर्थिक प्रश्न मी परत रिपीट करत नाही, परंतु दिवाळीच्या पूर्वी आम्हाला पंधरा हजार रुपये बक्षीस दिलं गेलं पाहिजे. दिवाळीचा आम्हाला पा जे काही ॲडव्हान्स आहे बारा हजार पाचशे रुपये जो करारान्वये दे तो दिला पाहिजे. आणि जे काही मुद्दे आता सांगितले की साडेसहा हजाराचा फरक असेल, एक टक्क्याची वेतनवाढ असेल, दहा वीस टक्के तीस टक्के घरभाडे भत्ता असेल किंवा साडेसहा हजाराचे हप्ते असतील, एक टक्क्याचं इन्क्रीमेंट असेल, या सगळ्या बाबी आम्हाला कुठल्याही परिस्थितीत मिळाल्या पाहिजे. पण किंबहुना दोन वर्षापूर्वी आम्ही ही कृती समिती एकत्र झालेली कोणत्या मुद्द्यासाठी, तर एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन आणि राज्य सरकार कर्मचाऱ्यांचं वेतन हे एक एकसारखं असलं पाहिजे. त्यापूर्वी आम्ही एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांना भेटलो होतो. उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेबांनी आमच्या नाड्या चांगल्या ओळखल्या होत्या. दोनदा तीनदा त्यांनी मध्यस्थी केली होती आणि यशस्वी मध्यस्थी त्यांनी केली. तेव्हा त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की एकनाथ शिंदे साहेब सरकारची अशी इच्छा आहे की एस टी कामगार हा आमचा भाऊ आहे, घरातला आहे आणि त्यांचं वेतनही राज्य सरकार एवढं झालं पाहिजे. आणि म्हणून हा लढा देण्यासाठी खऱ्या अर्थानं कृती समिती हातात हात घेऊन एकत्र झालेली आहे. आज आमच्या भावना आम्ही पोहोचवल्यात. आमचे व्ही सी एम डी साहेब आता मंत्रालयात गेले, ते भेटणार आहेत, परंतु इतकंच आहे या ठिकाणी की आम कुठल्याही परिस्थितीमध्ये दिवाळीपूर्वी आमचे आर्थिक प्रश्न सुटल्याशिवाय आम्हाला आंदोलनातून माघार नाही म्हणजे नाही.
आम्हाला एस टीला प्रवाशाला त्रास द्यायचा आहे असं बिलकुल नाही. प्रवाशाला दैवत समजून आम्ही काम करतो, परंतु शेवटी कसं आहे की आम्हालाही घरी मुलं बाळं आहेत. दिवाळीला तुम्ही प्रवासी जसं मामाच्या गावाला पोचवायचं काम आम्ही सगळी मंडळी करतो, तुम्ही मामाच्या गावाला जाता, पण आम्ही लोक मात्र कुठल्या तरी रेस्टरूममध्ये थंड पाण्याने आंघोळ करतो. आमच्या अंगाला मोती साबणही लागत नाही आणि आम्हाला कुठलं उठणंही मिळत नाही, आम्ही थंड पाण्याने आंघोळ करतो. पण ते सेवेचं व्रत घेतलं करू ना, पण आमच्या बायका पोरांना तरी दिवाळी किमान भोगता आली पाहिजे. आणि म्हणून प्रवासी दरवेळेसच आमच्यासोबत असतात, याही वेळेस आमच्यासोबत असतील. आम्हाला जाणीवपूर्वक एस टीला त्रास द्यायचा नाही, प्रवाशांना त्रास द्यायचा नाही. पण सरकारला हाच इशारा आहे आमच्या सर्वांच्या बाबतीमध्ये की आमची दिवाळी गोड करा, आम्ही ज्याची पोळी खाऊ त्याची टाळी वाजवू, पण आमच्या बाबतीमध्ये जर काही लपंडाव झाला, काही आमच्याशी गेम झाली तर एस टी कर्मचारी गेम करतील एवढं मात्र निश्चित.